नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये येणाऱ्या संभाव्य मर रोगाच्या नियंत्रणासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टॉप 3 बुरशीनाशकं सांगणार आहे. या बुरशीनाशकाची फवारणी तुम्हाला तुमच्या हरभरा पिकामध्ये मर रोगाची समस्या किती टक्के आहे त्याच्यानुसार फवारणी करणं गरजेचे आहे. म्हणजेच 10 ते 20% मर रोगाची समस्या असेल तर कोणतं बुरशीनाशक घ्यायचं, 20 ते 30% मर रोग असेल तर कोणतं घ्यायचं आणि 30% जास्त मर रोग असेल तर कोणतं बुरशीनाशक घ्यायचं. तर शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर हरभरा पिकामध्ये असलेली सर्वात मोठी समस्या म्हणजेच मर रोग. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या हरभरा पिकामध्ये 10 ते 20% मर रोग आला असेल, 10 ते 20% एकूण क्षेत्राच्या मर रोग तुम्हाला दिसत असेल तर अशा वेळेस तुम्हाला थिओफेनेट मिथाईल हे घटक असलेलं रोको या बुरशीनाशकाची प्रति 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्राम एवढं प्रमाण घेऊन फवारणी हरभरा पिकावरती करायची आहे. फवारणी भरगच्च पद्धतीने करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून तुम्ही जे काही बुरशीनाशक हरभरा पिकावर फवारणार आहे तर ते बुरशीनाशक व्यवस्थित झाडाच्या मुळापर्यंत त्या ठिकाणी पोहोचेल. मग त्यासाठी तुम्ही 400 ग्राम बुरशीनाशकासाठी 200 लिटरच्या ऐवजी 250 लिटर पाण्याचा वापर करा. आणि शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना एकतर संध्याकाळच्या सत्रामध्ये फवारणी करा किंवा सकाळच्या सत्रामध्ये फवारणी करा, दुपारी फवारणी करणं टाळावी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या हरभरा पिकामध्ये 20 ते 30% मर रोगाची समस्या असेल, म्हणजे एकूण क्षेत्राच्या 20 ते 30% मर रोग तुमच्या हरभरा पिकामध्ये तुम्हाला दिसत असेल तर अशा वेळेस तुम्ही मॅन्कोझेब प्लस मेटालॅक्सिल हे दोन घटक असलेलं टाटा रॅलीचं रिडोमिल गोल्ड हे संयुक्त बुरशीनाशक प्रति 200 लिटर पाण्यासाठी 350 ग्रॅम एवढं प्रमाण घेऊन तुम्हाला फवारणी करायची आहे. जसं रोकोची फवारणी करायची सांगितली तशीच ही फवारणी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या हरभरा पिकामध्ये मर रोगानं आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असेल, म्हणजे 30% मर रोग हा जास्त तुम्हाला वाटत असेल तर अशा वेळेस तुम्हाला शेतकरी मित्रांनो फोसिटिल ॲल्युमिनियम हे घटक असलेलं बायर कंपनीचं Aliette या बुरशीनाशकाची प्रति 200 लिटर पाण्यासाठी 300 ग्राम एवढं प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या बुरशीनाशकाची जर फवारण्या केल्या तर तुमच्या हरभरा पिकामध्ये येणारा संभाव्य मर रोग नक्कीच त्या ठिकाणी नियंत्रणात येणार आहे. याच्यासोबत तुम्ही आवश्यक कीटकनाशक आणि टॉनिक हे घेऊ शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर खूप साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.